नमस्कार, मी मुग्धा गोडबोले वाचन व्रताच्या पुढच्या भागात पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आज मी जो लेख वाचणार आहे किंवा जो अंश वाचणार आहे तो <laughs> मी लिहिलेल्या पुस्तकातलाच आहे. खरं सांगायचं तर आपण पंधराव्या भागापर्यंत आलो आहोत, त्यामुळे मला असं वाटलं की आता हरकत नाही. मी आत्तापर्यंत इतक्या मोठमोठ्या लेखकांनी लिहिलेलं वाचत होते की जरा थोडंसं मला असं वाटत होतं की त्यात आपण आपलं कुठे लिखाण घुसवायचं, पण आज मला तो मोह झाला. मी राजहंस प्रकाशननी एक पुस्तक छापलं, ज्या पुस्तकाचं नाव आहे टी व्ही मालिका आणि बरंच काही. हे पुस्तक गेल्याच वर्षी बाजारात आलं आहे. मी जवळजवळ एकोणीसशे नव्याण्णव सालापासून आजपर्यंत सातत्याने टी व्ही मालिकांमध्ये काम करते आहे, म्हणजे अभिनय करते आहे किंवा गेली काही वर्ष मी त्यात संवाद लेखन आणि पटकथा लेखनही करते आहे. तर या सगळ्या अनुभवावर आधारित असं हे पुस्तक मी लिहिलंय, जे विशेषतः मालिकांच्या लेखनाविषयी आहे. मला बरेच लोक असा प्रश्न विचारतात की मालिकांचं लेखन करायचं असेल तर आम्ही ते कसं करू किंवा त्याची सुरुवात कशी करू. तर म्हणजे हे माझं पुस्तक आहे म्हणून मी नाही सांगत, पण एकूणच मालिका क्षेत्र, एखादी मालिका तयार होण्याच्या मागे काय काय मालिका सुरू असते ते आणि त्याचं लेखन ह्याविषयी या पुस्तकात माझ्या अनुभवातनं मी जे काही गेल्या पंचवीस वर्षात शिकले आहे, जे काही निरीक्षण केलं आहे, ते सगळं मी सगळ्याची नोंद केली आहे. त्यातला एक भाग मी आज वाचते. आपल्याकडे इतकं चांगलं साहित्य उपलब्ध आहे तरी त्यावरून मालिका होत नाही, हा आणखी एक आरोप. तर असे प्रयत्न झाले आहेत. साहित्यावर अनेक मालिका आधारलेल्या आहेत. अवंतिका ही मालिका दीड पानांच्या एका कथेवर आधारलेली होती. पुढे तिचे दीड हजार भाग झाले. पिंपळपान नावाची मालिका झाली, ज्यात बॅरिस्टर सारख्या नाटकावर आधारित भाग दाखवले गेले. दिलीप प्रभावळकरांच्या अनुदिनीवर आधारलेली श्रीयुत गंगाधर टिपरे अतिशय लोकप्रिय झाली. बऱ्याच प्रेक्षकांचा असा प्रश्न असतो की इतकं चांगलं साहित्य आपल्याकडे असताना त्यावर आधारलेल्या मालिका का होऊ शकत नाहीत? तर एक महत्त्वाची गोष्ट इथे लक्षात घेतली पाहिजे की अनेक कथा, कादंबऱ्या दृश्य माध्यमात आणल्या तर त्यातली गंमत निघून जाऊ शकते. कधीकधी त्या कथा अत्यंत तरल असतात, त्या दृश्यात्मकता कमी असते. आपण वाचतो तेव्हा तो आपला एकट्याचा एक अनुभव असतो, तोच इतरांबरोबर बघताना मिळेलच असं नसतं. प्रत्येक माध्यमाच्या गरजा आणि अपेक्षा वेगवेगळ्या असतात. कथा या साहित्य प्रकाराकडे आपण एका विशिष्ट अपेक्षेने बघतो. एक कथा तीन चार पानांमध्ये मोठं काहीतरी सांगून जाणार आहे हे आपल्याला माहीत असतं. एक कादंबरी दीड दोनशे पानांचा एक सलग अनुभव असणार आहे याची आपल्याला अपेक्षा असते. एक नाटक तीन तासात दोन किंवा तीन अंकांमध्ये एक गोष्ट आपल्यासमोर मांडणार असतं. चित्रपट असाच दोन अडीच तासांमध्ये आपल्याला दृकश्राव्य अनुभव देतो.
पण पंच्याण्णव टक्के मालिका किमान एक वर्ष म्हणजेच तीनशे भाग तरी चालेल या अपेक्षेनेच निर्माण केल्या जातात. त्यामुळे एकच कथानक किंवा कथा बीज घेऊन निर्माण केलेली कथा, कादंबरी, नाटक, चित्रपट आणि मालिका यांचा विस्तार वेगवेगळ्या पद्धतीने केला जातो. यात आता वेब सिरीज हे माध्यमसुद्धा सामील झालंय. थोडक्यात एखाद्याला कथा वाचायला आवडेल, एखाद्याला कादंबरी, एखाद्याला नाटकाचा जिवंत अनुभव आवडतो, एखाद्याला चित्रपटाची झेप, विस्तार, खोली भावते. यातली कुणाचीच आवड चुकीची किंवा बरोबर अशी आपल्याला ठरवता येत नाही. तसंच मालिकेचं आहे. तिचा विस्तार हेच तिचं सामर्थ्य आहे. ज्या मालिकेच्या मूळ कथेचा विस्तार चांगल्या पद्धतीने केला जातो ती मालिका प्रेक्षकांना आवडते. मुळात गोष्ट नीट बांधलेली असावी लागते, त्यावर अनेक महिने काम केलेलं असावं लागतं. आभाळमाया, वादळवाट या काळात प्रत्यक्ष चित्रीकरण सु चित्रीकरण सुरू होण्याआधी तीन चार महिने, कधीकधी सहा महिने त्यांच्यावर म्हणजे कथेवर काम केलं जात असे. त्यात येणारी वळणं, कथेचा विस्तार यावर सखोल विचार केला जात असे. हल्ली संपूर्ण टेलिव्हिजन इंडस्ट्रीला घाईचा आजार झालाय. कथेवर पुरेसा वेळ कामच केलं जात नाही. मालिका लांबली असं वाटतं, कंटाळवाणी वाटते, याचं सर्वात मोठं कारण तिच्या गोष्टीचा पुरेसा विचार झालेला नसतो. वाट फुटेल तशी मग ती वाढायला लागते, कारण एकदा मालिकेचे भाग दिसायला लागले की तो भस्मासूर इतका भराभरा खात सुटतो की त्यानंतर गोष्टीचा विचार वगैरे करायला फार कमी वेळ उरतो. माणूस कितीही प्रतिभावान असला तरी एक दोन दिवसात चार महिन्यांची गोष्ट क्रॅक करू शकत नाही. यात आयत्या वेळचे बदल असतातच. नट आजारी पडले, लोकेशन बदललं, प्रेक्षकांनी एखाद्या पात्राकडे किंवा एखाद्या ट्रॅककडे संपूर्ण पाठ फिरवली की कथा बदला हे पहिलं फरमान सुटतं. मग काही बौद्धिक योगासनं होतात आणि कथेला कमालीची वेगवान वळणं देऊन बदल केले जातात. बरेचदा एखाद्या चमकदार कल्पनेवर किंवा कन्सेप्टवर मालिका सुरू करतात आणि मग पहिले तीन चार महिने झाले की गोष्टीत पुढे काय करायचं यावर चर्चा सुरू होते. हे अत्यंत चुकीचं आहे. लेखक हुशारच असतात, पण त्यांच्याकडे पुरेसा वेळ नसतो आणि एका वेळी एकाच मालिकेवर संपूर्ण लक्ष केंद्रित करावं एवढे पैसे त्यांना एका मालिकेतून मिळत नाहीत. मुळात लेखकांना जगात सगळीकडेच पैसे कमीच मिळतात, म्हणजे या क्षेत्रातल्या इतर ग्लॅमरस मंडळींपेक्षा तर खूपच कमी. मालिकेचं बजेट या विषयावर आपण पुढे बोलूच, पण थोडक्यात एका मालिकेतून जे पैसे लेखकांना मिळतात आणि त्यासाठी जे कष्ट त्यांना करावे लागतात याचं प्रमाण व्यस्त आहे. अर्थातच त्यामुळे लेखक एकापेक्षा जास्त मालिकांचं काम करायला घेतात. मुळात लेखक संख्येने कमीच असतात, त्यामुळे एकेका लेखकाला जास्त कामाची विचारणाही होते. पण एकच मेंदू अनेक कामांमध्ये विभागला गेला की त्याचा कामावर परिणाम होणंही अपरिहार्य असतं. कॅच ट्वेंटी टू म्हणतात तशी ही परिस्थिती असते. पुरेसे पैसे मिळवण्यासाठी जास्त काम करायला घेण्याशिवाय लेखकांकडे पर्याय नसतो. हे टाळायचं तर त्यांना एकाच मालिकेतून चांगले पैसे मिळणं किंवा उत्तम पैसे मिळणं हे गरजेचं आहे, पण ते मालिकेच्या एकूण बजेटमध्ये बसत नसतं.
कुणीही लेखक आपलं लिखाण लोकांना आवडूच नये म्हणून तर निश्चितच लिहित नसतो. पण मालिका लेखक मात्र प्रचंड प्रमाणात टीकेचे धनी होत असतात. कथा लिहिताना लेखकानं डोकं बाजूलाच ठेवलंय का वगैरे प्रश्न प्रेक्षक सर्रास विचारतात. त्यांचा त्रागाही ठीकच असतो, पण लेखक अजिबात डोकं बाजूला ठेवत नाहीत. उलट त्यांचं डोकं असंख्य प्रॅक्टिकल गोष्टींचा विचार करत असतं. साधं पहा, कथा गावात फुलवावी का शहरात? हीच कथा चाळीत घडवावी का श्रीमंत घरात? चॅनलनं मालिकेला दिलेल्या बजेटमध्ये काय बसेल? कलाकारांचा ताफा किती वाढवावा किंवा आटोक्यात ठेवावा? जी दोन लोकेशन्स ठरलेली आहेत त्यापेक्षा तिसऱ्या लोकेशनवर कथा वळवावी लागली तर काय करायचं? कथेत मध्ये मध्ये लग्नकार्य, सण समारंभ, सोहळे, कशा कशाच्या जाहिराती, हे सगळं कसं बांधायचं किंवा स्पष्ट शब्दात घुसवायचं, हे सगळं कथा लिहिणाऱ्याला ठरवावं लागतं. पण या सगळ्यांपेक्षा महत्त्वाचा विचार म्हणजे प्रेक्षकांना हे आवडेल का? मग त्यांची आवड ठरवणारा टी आर पी काय सांगतोय हे सतत बघायचं. आणि मग आलं, वेलची, तुळशीची पानं, गवती चहा, चहा मसाला वगैरे वगैरे घालून भरपूर उकळलेला हा चहा प्यायला दिला की पिणारा पहिल्या घोटाला म्हणतो, मला मसाला चहा आवडतच नाही, साधा चहा आवडतो. असं आहे हे. कथा रंगवण्यावर असते. उदाहरण म्हणून चल रे भोपळ्या टुणूक टुणूक ही गोष्ट घेऊया. आपलीच एखादी आजी, मावशी, काकू, आजोबा ही साधी गोष्ट सुद्धा खूप रंगवून सांगायचे. गोष्ट सांगणं ही एक कला आहे. एखाद्याला नाहीच येत गोष्ट सांगता. एखादा साधी गोष्ट, जुनी गोष्ट ही खूप छान पद्धतीने सांगतो. होतं असं की तो एक माणूस म्हणजे एक लेखक त्याच्या पद्धतीनं म्हातारीची गोष्ट सांगायला लागतो. त्याचा घटनाक्रम ठरवतो, गोष्टीचा आराखडा तयार करतो. गोष्टीला छान सुरुवात होते, सगळं गोडगोड असतं. म्हातारीच्या घरचा गणेशोत्सव दाखवला जातो, मुलीचं धूमधडाक्यात लग्न करून तिची पाठवणी होते, वातावरण आनंदी असतं, मालिकेला चांगला प्रेक्षक लाभतो. आणि मग अचानक चॅनलचा एक माणूस येऊन म्हणतो, आमच्या अभ्यासात असं दिसलंय की कथेत जरा नाट्यमयता कमी पडतीये, जरा नाट्य वाढवूया, एक व्यक्तिरेखा बदलूया. म्हातारीचा मुलगा दुष्ट आहे, त्याचा तिच्या शेतावर डोळा आहे, जंगलात वाघ आहे हे त्याला माहिती आहे आणि त्यांनी मुद्दाम म्हातारीला जंगलातूनच लेकीकडे पाठवलंय असं आपण दाखवूया, त्यामुळे गोष्टीची गंमत वाढेल. याबद्दल तो ठाम असतो. मग लेखक म्हणतो, बरं तसं करून बघूया. मग निर्माता अजून दोन गोष्टी बदलतो. तो म्हणतो, अरे बजेटमध्ये जंगल येत नाहीये, तर म्हातारीला रस्त्यातूनच चालायला लावूया. म्हातारीला रस्त्यावरून चालवायचं तर आता तिला वाघ कुठे आणि कसा भेटणार, म्हणून लेखक मग वाघाला पाणी प्यायला रस्त्याच्या कडेला आणतो. मग दिग्दर्शक येऊन सांगतो, अरे काय झालंय, ती म्हातारीचं काम करणारी नटी आहे ना, तिचं पाठांतर नीट होत नाही, त्यापेक्षा तिचा मुलगा मस्त वन टेक ओके करतो, मुलाचा रोल वाढवा.
मग मूळ गोष्टीत नसलेला म्हातारीच्या दुष्ट मुलाचा रोल खूप वाढतो. म्हातारी झालेली नटी अचानक म्हणते, मला पुढच्या महिन्यात पंधरा दिवस शूटिंग करायला जमणार नाहीये, मी परदेशी चालली आहे. मग कथा लेखक तेवढे पंधरा दिवस म्हातारीच्या लग्न करून गेलेल्या मुलीच्या घरची परिस्थिती दाखवत राहतो. पुन्हा तिथेही काहीतरी नाट्यमय घटना हवी. मग म्हातारीचा जावई दारुडा आणि बाहेर ख्याली होतो. एव्हाना म्हातारी झालेली नटी परत येऊन शूटिंग सुरू करणार, तोच मुलगी झालेली नटी आजारी पडते. मग तिच्या नवऱ्याची दुसरी बायको अचानक गोष्टीतलं महत्त्वाचं पात्र होतं. असं करत करत गावात सर्कस येऊन वाघाला घेऊन जाते, म्हातारी सर्कशीला जाते, तिथेच तिला वाघ खायला येतो. किंवा म्हातारी अमेरिकेला जाते आणि हॅलोवीनसाठी वापरलेला भोपळा घेऊन परत येत असताना विमानात तिला वाघ भेटतो. इथपर्यंत काहीही होऊ शकतं. सगळे आसमानी सुलतानी सगळी आसमानी सुलतानी संकटं म्हातारीवर येतात आणि शेवट जर कधी झालाच तर म्हातारी मरताना मोठ्या मनाने वाघाला माफ करते आणि म्हातारीचा पुनर्जन्म होतो. या सगळ्यात तो लेखक बिचारा कथेला फुटलेले फाटे उघड्या डोळ्यांनी बघत राहतो. त्याच्या हातातली कथा तर कधीच सुटलेली असते. असलेल्या कथेला जास्तीत जास्त नटवण्याचं काम फक्त तो करू शकतो, कारण शेवटी हा व्यवसाय आहे. मनाविरुद्ध जरा काही झालं की काम सोडून तर देता येत नाही. प्रेक्षकांच्या शिव्या सोडून देता येतात, काम सोडून देता येत नाही. नोकरी करणारे नाही का वर्षानुवर्ष त्यांच्या बॉसला काम नावं ठेवत ठेवत नोकरी करतच राहतात. बॉसशी पटत नाही म्हणून बाणेदारपणे काम सोडणं काही सगळ्यांना जमत नाही. तसं लेखक सुद्धा घेतलं कथेने मनाविरुद्ध वळण म्हणून सोड मालिका असं काही करू शकत नाहीत. पैशांचा प्रश्न असतो, त्यांच्याही घरचं बजेट असतं, कधी व्यावसायिक आणि व्यक् वैयक्तिक नातेसंबंध असतात. आणि वर म्हटल्याप्रमाणे मूळ कथा ही ठराविक धाटणीचीच असते, ते रंगवणं महत्त्वाचं. मग ही कथा रंगवणं म्हणजे काय, तर चांगली पटकथा लिहिणं. उत्तम पटकथा भरकटलेल्या कथेलाही काही प्रमाणात तारून नेऊ शकते, कारण तीच गोष्ट रंगवून सांगणाऱ्या आजीची गोष्ट सांगण्याची पद्धत आपल्याला आवडते म्हणूनच आपण तिची गोष्ट ऐकत असतो. तशीच एखाद्या मालिकेची गोष्ट काही वेगळी नसली तरी तिची मांडणी बघण्यात काही काळ का होईना प्रेक्षक गुंततात. म्हणून पटकथा हा मालिका लेखनाचा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. जसं कथा बीज हा एक भाग झाला, तसंच कथा फुलवणं हाही एक भाग झाला जो असतो पटकथेचा. तर आता पाहूया पटकथा. असं मी यात कट कथा, पटकथा, संवाद, मालिकेचं बजेट, मालिकेचं मार्केटिंग वगैरे वगैरे अशा अनेक गोष्टींचा उहापोह करण्याचा प्रयत्न केला आहे. कुतूहल वाटल्यास नेहमीप्रमाणे पुन्हा एकदा पुस्तक मिळवा आणि वाचा. राजहंस प्रकाशनने हे पुस्तक प्रकाशित केलं आहे. त्यांच्या राजहंसी मोहरमध्ये सुद्धा ह्याचा एक पॉडकास्ट निरंजन मेढेकर यांनी केला आहे, ज्या ज्या वेळेला त्यांच्या प्रश्नांना मी उत्तरं दिली आहेत. जमलं तर तोही बघा. आणि या निमित्ताने आणखी एक गोष्ट सांगावीशी वाटते. रुजुता देशमुखच्या चॅनलवर मी आणि रुजुता देशमुख अगबाई होचकी नावाची एक सिरीज करतो आहोत, छोट्या छोट्या एपिसोड्सची, जी आम्ही जानेवारीत सुरू केली आणि वर्षभर सुरू ठेवणार आहोत. तर जमलं तर तीही बघा. धन्यवाद.